आम्ही पराभवाने आणि यशापयशाने खचून जाणारे कार्यकर्ते नाही आणि ही जी काही जबाबदारी आहे, जे काही निकाल लागलेत, ही आमची सामूहिक जबाबदारी आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये जागा आमच्या कमी झाल्या असल्या तरीसुद्धा मतं जी आहेत इंटॅक्ट राहिली आहेत. मतं काही ठिकाणी मुंबईत वाढलेली आहेत आणि मूळ मतदार जो आहे महायुतीबरोबर राहिला आणि जे काही लोकांमध्ये दिशाभूल करून एक अपप्रचार करून संविधान बदलणार संविधान बदलणार अशा प्रकारची भीती निर्माण करून एक दहशतीचं वातावरण निर्माण करून ही मिळवलेली मतं जी आहेत ही नक्की यामध्ये ही तात्पुरती आहेत आणि ज्या लोकांनी वोट बँकेचं राजकारण केलं आहे त्या लोकांचे खरे चेहरे मतदारांना कळतील आणि आम्ही देखील त्यांच्यामध्ये जो काय अपप्रचार केला आहे त्याचा संभ्रम दूर करण्यामध्ये आता आम्ही काही कमी पडलो असलो तरी नक्की त्यांच्यामधला संभ्रम दूर होईल. आम्ही विकासाचा अजेंडा घेऊन काम करणारे लोक आहोत. मोदीजी असतील किंवा राज्य सरकार असेल, त्यामुळे आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि या विकासाच्या अजेंड्याला ज्या लोकांनी मोदी हटाव मोदी हटाव मोदी हटाव म्हटलं त्यांना थारा दिला नाही. या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा एन डी एला बहुमत दिलं आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली लवकर सरकार स्थापन होतं आहे आणि म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि आमची जबाबदारी सामूहिक आहे आणि त्यामुळे नक्की मी देवेंद्रजींशी बोलेन, कारण आम्ही टीम म्हणून काम केलं आहे, यापुढे देखील टीम म्हणून काम करणार, राज्याचा विकास करणार, एवढंच या प्रसंगी मी सांगतो.
सीएम साहेब ते म्हणत आहेत, ते असं म्हणत आहेत की मला सरकारच्या जबाबदारीतून मोकळं करावं, पक्षामध्ये मी पूर्ण वेळ देईन, विधानसभेसाठी मी जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेन.
आम आम्ही एकत्र काम केलेलं आहे, टीम म्हणून काम केलेलं आहे आणि आमच्या सगळ्यांची इच्छा आहे यापुढे देखील आम्ही टीम म्हणून काम करणार.
सीएम साहेब,
नक्की या बाबतीमध्ये मी देवेंद्रजींशी बोलणार.
पण तुम पण तुमचा CM साहेब साहेब Hindi में
Sir, Hindi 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 sir, Hindi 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 Hindi
हाँ,
हिंदी में हिंदी में जी ने कहा है कि
हिंदी में सर, देवेंद्र जी ने जिस प्रकार से कहा है कि इस्तीफे की मांग की है, तो क्या आपको ये सही लगता
नहीं,
उन्होंने उनके पार्टी से रिक्वेस्ट की है कि मुझे
है? आप पार्टी से पार्टी से रिक्वेस्ट।
उन्होंने उन्होंने अपनी भावना व्यक्त की होगी, लेकिन ज़रूर मेरे सहयोगी वो है, उनसे मैं ज़रूर बात करूंगा।
इस
हमने टीम एज ए टीम काम किया है। कई चुनाव में हार जीत होती है, अभी ये चुनाव में ज़्यादा जगह ये इंडिया अलायंस को ज़रूर मिले हैं, लेकिन उसके कारण क्या है, उसकी कारण मीमांसा करेंगे हम। निश्चित रूप से जो संभ्रम फैलाया गया, संविधान बदलेंगे संविधान बदलेंगे, एक डर पैदा करके वोट बटोरे हैं, लेकिन ये सब टेम्पररी है। निश्चित रूप से सभी लोगों को उनका असली चेहरा, जो जो जिन्होंने जो, जो अपप्रचार किया है, संभ्रम निर्माण किया है, उनके बारे में उनका असली चेहरा पता चलेगा। और मैं इतना ही कहता हूँ कि हम लोग विकास का एजेंडा, डेवलपमेंट का एजेंडा लेकर आगे जा रहे हैं। ये वोट बैंक की राजनीति हम नहीं करेंगे। हम विकास का एजेंडा, विकास की राजनीति करने वाले लोग हैं और इसीलिए मोदी जी को भी देश के पूरे देशवासियों ने समर्थन दिया है और एन डी ए की सरकार मोदी जी के नेतृत्व में बन रही है।